जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, एखाद्याचं कर्तृत्व खूप मोठं असेल तर त्या व्यक्तीचं वर्णन करत असताना त्याला अनेक उपाध्या आपण लावतो. जसं मी युगपुरुष आहे, समाजपुरुष आहे किंवा महापुरुष आहे, अशा उपाध्या आपण त्यांना लावत असतो. मात्र स्वतःच स्वतःला अशी एखादी उपाधी आपण कधी लावून घेतलेली आहे का? नाही. कधी कधी आपण मित्रांमध्ये बसलेलो असतो आणि एखादा मित्र आपल्याला आपली चूक दाखवून देतो, तेव्हा आपण काय म्हणतो, अरे हो यार, मी माती खाल्ली, मी थोडा मूर्खपणा केलाय, बट चल जाने कोई बात नहीं, अगली टाइम संभाल लेंगे, ठीक आहे, असं म्हणून आपण ती वेळ मारून येतो आणि ती चूक आपल्या लक्षात राहते की आपण काय चूक केलेली आहे ती आपल्या लक्षात राहते आणि ती चूक आपण परत करत नाही. आणि म्हणूनच जी लोक या तत्वाने जगतात की घडलेल्या चुका परत होऊ द्यायच्या नाहीत, ते आयुष्यामध्ये 100% यशस्वी होतात. मग ते सगळ्या स्तरांवर, नाती सांभाळायची असोत, पैसा सांभाळायचा असो, पैसा कमवायचा असो, मान प्रतिष्ठा जे काही तुम्हाला अर्जित करायचं आहे ते सगळं तुम्ही अर्जित करू शकता. मात्र त्यासाठी हा एक महत्वाचा रूल तुम्ही सतत तुमच्या आचरणात आणला पाहिजे, तो म्हणजे घडलेली चूक परत घडता कामा नये. किमान स्वतःपुरतं तरी आपण एवढं करायलाच हवं आणि तरच आपण यशाच्या शिखरापर्यंत यशस्वी वाटचाल करू शकतो. आता यश मिळणं न मिळणं किंवा यश नेमकं काय आहे हे समजून घेणं सुद्धा एक वेगळाच भाग आहे, वेगळीच गोष्ट आहे. अनेक जणांचं मत तर असं आहे की यशापेक्षा यशापर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे तो सुंदर वाटतो खूप. पण तो सुंदर कधी वाटतो? जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचता. पण तुम्ही कितीही पायपीट केली, कितीही आदळआपट केली आणि ते यशाचं शिखरच तुम्हाला जर दिसलं नाही आयुष्यात कधी, तर मग त्या प्रवासाबद्दल तुमचं काय मत असतं? मग तो सुखद वाटायला लागतो की दुःखी करतो तो प्रवास तुम्हाला? निश्चितच तो प्रवास तुम्हाला दुःखी करतो. पण तो तुम्हाला दुःखी का करतो? कारण या प्रवासाच्या दरम्यान तुम्ही ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुका तुम्ही वारंवार करता. हे कधी कधी तुमच्या लक्षात येतं पण आणि कधी कधी लक्षात येतही नाही, आणि म्हणून यश तुम्हाला भुलकावणी देतं आणि आपण नशिबाला दोष देत बसतो. ज्याप्रमाणे आता कोमटराव दोष देत आहेत, पण कोमटराव कोणाला दोष देत आहेत? कोमटराव नशिबाला दोष देत नाहीये, कोमटराव दोष देत आहेत महाराष्ट्रातल्या मतदारांना. कोमटरावांचा असा ग्रह झालेला होता की कोमटराव हे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहेत. ज्या माणसाला स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, जो माणूस स्वतःच्या भावाच्या विरोधातच बापाच्या इस्टेटीसाठी कोर्टात केस दाखल करतो आणि कोर्टाला विनंती करतो की in camera in room hearing व्हावी, पत्रकार किंवा सामान्य जनतेला या हिअरिंगमध्ये इन्व्हॉल्व्ह करू नये. का असा काय निर्णय देणार आहेत ते? आणि असा कोणता निर्णय आहे जो नंतर कळणार नाही जनतेला? कळणारच आहे ना. मग हे अशा अशा विनंत्या करून काय साध्य करायचंय? कदाचित असं होऊ शकतं की तिथे जयदेव ठाकरे यांच्या विरोधामध्ये काहीतरी भडक बोलून जातील आणि ते जनतेपर्यंत जाऊ नये याची यांना काय चिंता असेल, म्हणून कदाचित कोर्टाला अशी विनंती केली असेल. मात्र यांचं स्वतःचं शून्य कर्तृत्व असताना आता हे आम्ही का म्हणतोय, त्याचं कारण असं आहे की कोमटराव यांनीच एकदा जाहीर भाषणातून सांगितलंय की माझ्या नावामागे जर बाळासाहेब ठाकरे हे नाव जर नसतं तर मी शून्य असतो, मी भोपळा असतो. आणि वस्तुस्थिती आहे ही कोणीही नाकारू शकत नाही. कधी कधी कोमटराव अगदी खरं बोलून जातात आणि नंतर काय तुमच्या लक्षात येतं की आई आपण माती खाल्ली आहे. पण हीच माती वारंवार खाण्यामध्ये त्यांना फारच मजा येते. एखाद्याचा आवडता पदार्थ असतो ना, अनेक जण असतात बघा ज्यांना नाश्त्यामध्ये उपमाच लागतो, जेवणामध्ये अमुक एखादी भाजी लागते म्हणजे लागतेच, किंवा चटणी ठेचा लोणचं हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. काही जणांच्या अशा सवयी असतात, आवड असते. तशी ज्यांची आवड आहे माती खाणे भाषणांमध्ये, प्रत्येक वेळेला हे असं काहीतरी बोलून जातात की यांचं हसं होतं आणि असंच हसं आता यांचं झालेलं आहे. यांनी स्वतःच स्वतःला आणखी एक उपाधी दिली आहे. या अगोदरची यांची स्वतः स्वतःला दिलेली उपाधी काय? Best CM. त्यानंतर काय तर कुटुंब प्रमुख महाराष्ट्राचा. आणि आता यांनी स्वतःच स्वतःला एक नवीन उपाधी दिलेली आहे, धक्का पुरुष. काय तर म्हणे जपानला भूकंपाचे धक्क्यावर धक्के बसतात पण जपानला फरक पडत नाही, जपान पुन्हा पुन्हा त्या धक्क्यांमधून उभारी घेतो. त्याचप्रमाणे मला सुद्धा रोजच्या रोज धक्के बसतात, आज हा सोडून गेला, उद्या तो सोडून गेला, मात्र आता मी धक्का प्रूफ झालेलो आहे. या धक्क्यांचं आता मला काहीच वाटत नाही. खरं तर जी गोष्ट बेशरमपणे इतकी स्पष्टपणे बोलू नये ती हे बोलून गेलेली आहे. ही काय गर्वानं सांगण्याची गोष्ट आहे की लोक मला सोडून चाललेत आणि त्याच्या आता मला धक्के बसत नाही किंवा त्याचं मला आता काहीच वाटत नाही म्हणून. म्हणजे बघा स्वतःच स्वतः कशी खातात माती. बरं, आता यांना नुकतेच किती धक्के बसले एकाच वेळी माहिती आहे का तुम्हाला? धक्कापुरुषाला 50 धक्के, ते सुद्धा कुठे? यांच्या निवासस्थानी अम्मीजानवर.
कसे? नीलम गोऱ्हे यांनी एक वक्तव्य केलं होतं की तुम्हाला जर आमदार बनायचं असेल किंवा पद पाहिजे असेल मोठं एखादं, तर यांना एक मर्सिडीज गिफ्ट करा, भेटून जाईल. त्यावर किती गजब, किती गजब, म्हणजे अख्खी उबाठा सेना पेटली ना नीलम गोऱ्हेंच्या मागे. म्हणजे लेटेस्ट न्यूज तर अशी आहे की सुषमा अंधारेंनी कायदेशीर नोटीस पाठवली आहे आणि 4 दिवसात उत्तर द्या असं त्या नोटीसमध्ये लिहिलेलं आहे. तर नाही देणार उत्तर नीलम गोऱ्हे, काय करणार तुम्ही? बोलल्या त्या, तुम्ही कोर्टात सिद्ध करा ना त्या ज्या बोलले तर खोटे आहे म्हणून, चला कोर्टामध्ये. असंही कोणाला काही होणार नाही हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे अंधारेंनी हे असल्या नोटिसा बिटिसा देऊन काही फायदा नाही आहे. आता अंधारेंनी ही नोटीस का बजावली आहे, ह्याच्या मागं सुद्धा एक कारण आहे. हे कारण तुम्हाला कोणी सांगणार नाही. हे कारण असं आहे ना, हे गमतीदार कारण आहे बरं का फार. ह्या गमतीदार कारणाचा संबंध हा धक्का पुरुषाशी आहे. आम्ही जे आत्ता उल्लेख केला ना की मातोश्रीवरच धक्क्यावर धक्के बसलेत, एक नाही 50 धक्के बसलेत एकाच वेळी. कसे? तर या उबाठा सेनेनं हे जे रान पेटवलं नीलम गोऱ्हेंच्या विरोधामध्ये, ते तिथे पुण्यातले काही यांचे महिला कार्यकर्ते होते उबाठा सेनेचे, त्यांनी खूपच जोरदार भाषणं दिले, खूपच जोरदार आंदोलनं केली, नीलम गोऱ्हेंचे पोस्टर्स फाडले, चपला फेकून मारल्या त्यांना, काय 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 केलं बाबा यांनी, त्याची खूपच चर्चा व्हायला लागली म्हणे पुण्यामध्ये, असं ह्यांना वाटायला लागलं. खरं तर त्याची दखल कुठल्याही वाहिनीनं इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतली नाही किंवा वर्तमानपत्रांना पण घेतली नाही. पण यांचं म्हणणं असं की खूपच जोरदार झालं आंदोलन. आणि म्हणून आता ह्या 50 उबाठा सेनेच्या महिला कार्यकर्त्यांचा जाहीर सत्कार कुठे? मातोश्रीवर. या सगळ्या 50 महिला पुण्यामधून मातोश्रीवर गेल्या. तिथे यांचे बरेच लोक उपस्थित होते. म्हणजे ह्या 50 महिला पुण्यावरून गेलेल्या, मिलिंद नार्वेकर, अनिल परब आणि सुषमा अंधारे. आता काय झालं तर आल्या आल्याच कोमटरावांनी म्हणजेच यांच्या मालकांनी या 50 महिला कार्यकर्त्यांचं भव्य दिव्य स्वागत केलं. काही नाही दिलं, काहीच नाही, नुसते शब्दांचे बुडबुडे आणि त्यालाच भव्य दिव्य मानायचं. आता हे बोलत असताना ते म्हटले की मला तुमचा अभिमान आहे, मला तुमचा गर्व आहे आणि अशीच निष्ठा पक्षासोबत कायम ठेवा वगैरे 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 वगैरे. ते नेहमीचे त्यांचे वाक्य त्यांनी 4-5 हाणले आणि म्हटले चला येतो मी आता, जय महाराष्ट्र.
पण ती निघत असताना या महिलांमध्ये 2-3 कार्यकर्त्या उठल्या आणि त्या म्हटल्या की उद्धव साहेब, आम्हाला आहे ना एका प्रश्नाचं उत्तर द्या. आणि आम्ही इतकी जोरदार आंदोलनं करतो, उपोषणं करतो तुमच्यासाठी, आपल्या पक्षासाठी, भाजपला, शिंदे सेनेला आम्ही सगळ्यांना टक्कर देतो म्हणे, आम्ही सरळ भांडतो या लोकांसोबत, तरी आमची दखल का नाही घेतली जात? आयुष्यभर कार्यकर्ता म्हणूनच राहायचं का आम्ही? आम्हाला कधी पदं वगैरे मिळणार नाहीत का? यावर उद्धवराव काहीच बोलले नाही. घुमटराव म्हटले हा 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 ते बघू आपण, ते करू, ते नक्कीच करू आपण, तुमची निष्ठा वाया जाणार नाही, मी याचा विचार नक्कीच करेन, असं बोलून घुमटराव निघून गेले तिथून तडक. नेहमीची सवय, काय करता, माणूस जागेवर 15 मिनिटापेक्षा जास्त टिकतच नाही. स्वतःच्या खोलीत, स्वतःच्या घरात 15 मिनिटं थांबत नाही माणूस हा, आणि हे म्हणतात निष्ठा निष्ठा निष्ठा. बरं, घुमटराव निघून गेल्यानंतर हाच प्रश्न यांनी मांडला शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यासमोर की अंधारे अहो असं कसं, तुम्ही बघा ना आमचं काहीतरी, आम्ही नुसतेच आंदोलन करू का, आम्हाला पण द्या ना तुम्ही पदं वगैरे काहीतरी. अंधारेबाई काय बोलल्या, ए गप्प बसायचा, नीट कामं करायची, जास्त वटवट नाही करायची माझ्या समोर, नाहीतर असं कोपऱ्यात फेकून देईन ना, आयुष्यभरासाठी राजकारणातून उठवेन वगैरे वगैरे, अशी काहीतरी भाषा यांनी वापरली. त्या 50 महिला कार्यकर्त्यांचं डोकं फिरलं. अंधारेंनी असा अपमान करावा? अरे 2च मिनिटापूर्वी उद्धव ठाकरे बोलले ना की तुमची निष्ठा वाया जाऊ देणार नाही, आणि 2च मिनिटानंतर अंधारे असा अपमान करतात मातोश्रीमध्ये या कार्यकर्त्यांचा. यांना आला राग. 50च्या 50 महिला कार्यकर्त्या राऊतांकडे गेल्या. राऊतांच्या कानावर सगळा प्रकार घातला की बघा बाई कशी वरचढ होऊ लागली, आमचा अपमान करून देऊ लागली, आम्हाला म्हणू लागली की खितपत पाडीन, कोपऱ्यात बसून ठेवीन वगैरे वगैरे वगैरे, राजकारणात मी सांगेन तेच करायचं. राऊत म्हटले ठीक आहे, शांत बसा, आपण बघू, 1 2 3 दिवस द्या, आपण तोडगा पाडू याच्यावर. काही झालं का, काही घडलं का? काहीच नाही. काही बातमी आली का तुमच्या कानावर की नवीन नियुक्त्या झाल्या पुण्यामध्ये वगैरे? काही नाही. या 50 महिला कार्यकर्त्यांनी वाट बघितली, मातोश्रीकडून किंवा राऊतांकडून काही उत्तर आलं नाही आणि या 50च्या 50 महिलांनी एकाच वेळी धक्का पुरुषाला धक्का देत शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. आता ही गोष्ट महत्वाची आहे मित्रांनो. बघा, ज्या महिला कार्यकर्त्या इतके दिवस उबाठासाठी भांडत होत्या त्या एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येने शिंदे सेनेमध्ये प्रवेश करत्या झाल्या कोणामुळे?
अंधारेबाईंमुळे. अंधारेबाईंचा मातोश्रीवर कदाचित क्लास घेतला असावा, या हो तुम्ही हे जे करताय हे चुकीचं आहे, त्या बायका एवढ्या भांडल्या नीलम गोरेच्या विरोधामध्ये आणि तुम्ही चक्क त्यांना असं बोलला अहो आपलं नुकसान होतं याच्या, असं काहीतरी घडलं असू शकतं. खरं तर उद्धव ठाकरे यांची तेवढी हिंमत आहे का अंधारेंना आणि संजय राऊतांना काउंटर करण्याची किंवा झापण्याची, हा वेगळाच मुद्दा आहे. पण आपण असं गृहीत धरूया की बाबा सामंजस्यानं का होईना अंधारेंना दोन शब्द उद्धव ठाकरे बोलले असतील आणि कदाचित म्हणून अंधारेंना असं जाणवायला लागलं असेल की नाही आता आपण वरचढ आहोत, आपण ह्या सगळ्या मोहिमेमध्ये सगळ्यांपेक्षा किती श्रेष्ठ आहोत हे दाखवण्याची हीच ती योग्य वेळ आहे. आणि म्हणूनच याच सगळ्या गडबडी घोटाळ्यामधून स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी आणि स्वतःचा वरचष्मा सिद्ध करण्यासाठी सुषमा अंधारे यांनी कायदेशीर नोटीस नीलम गोऱ्हे यांना बजावलेली आहे की 4 दिवसामध्ये उत्तर द्या म्हणून. नीलम गोऱ्हे म्हणतात नाही देत उत्तर या कोर्टात. मग आता काय करणार? यांच्या मागे आधीच कोर्टाचा ससेमिरा चालू आहे उबाठा गटाच्या मागं. यांच्या अनेक केसेस अजून कोर्टात खितपत पडले ज्यांची सुनावणीच होत नाहीये. त्याच्यात आता ही आणखी एक नवीन केस येणार का? आणि अंधारे यांनी उबाठा सेना संपवण्याचा जो विडा उचललेला आहे राऊतांच्या बरोबरीनं, हा जो या दोघांचा मांजर बोक्याचा खेळ चालू आहे सध्या, तो उबाठाच्या अजिबातच लक्षात येत नाहीये. अशातली गोष्ट नाहीये, यांच्या लक्षात येतंय, पण आता प्रॉब्लेम झालेला आहे. अवघड जागेचं दुखणं आहे, सहनही होत नाही, सांगताही येत नाही, अशी परिस्थिती. बाकी या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला निश्चितच कळवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांमध्ये नक्की शेअर करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवारातील सदस्यांसाठी, संघटकांसाठी, कुटुंबासाठी आपण जे उपक्रम राबवत आहोत त्याला तुमचं पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामाचं हे मूळ पवित्र रामभजन स्वतः ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. काळाची गरज, आपली नैतिक जबाबदारी, आपला हा संस्कृती, शास्त्र, धर्म यांची जी शिदोरी आहे ही आपणच आपल्या पुढच्या पिढीला द्यायची आहे, इतर कोणी येणार नाहीये. त्यामुळे पुन्हा विनंती आहे, प्रभू श्रीरामाचं मूळ भजन नक्की ऐका. हिंदू प्रपंच, महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलचे सबस्क्राईब करून त्याला बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ वेळोवेळी येतील तुमच्यासमोर.
या व्हिडिओच्या शेवटी प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, 8855099843 नमूद करून घ्या. परिवाराचे सदस्य बना, संघटक बना, परिवार वाढवण्यासाठी, परिवाराचे उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य करा, एवढीच विनंती. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये लवकर कळवा. आमचा कमेंट बॉक्स उतावीळ झाला आहे तुमच्या प्रतिक्रिया वाचण्यासाठी, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा तुमचं लाडकं आवडतं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.